हाय एव्हरीवन, तर स्वागत आहे Vidya volgसमध्ये. तर देख सकते इथं चालू आहे माझ्या बच्चाची फरमाईश आहे बटाट्याचे पराठे. मग तिची तब्येत थोडीशी ठीक नाही, म्हणजे ओके ओके आहे, थोडंसं बरं नाही आहे, म्हणून तिची फरमाईश आहे की मम्मा मला बटाट्याचे पराठे खायचे. तर बघा थोडंसं पोट वगैरे दुखते, काही खाते आचरपचर. आणि स्कूलचे आता एक्झाम चालू आहे आणि एक्झामच्या पुढं तिचं दुखतं म्हणजे दुखतंच. मग तिला म्हटलं असं तिच्या पसंतीचं तिला पराठे एवढे आवडतात तेवढे आवडतात, मग त्याचे मनपसंत पराठे चालू आहे इकडं बनवणं. आणि असं रोज रोज तेच तेच करून एवढं बोर झालं यार, लय कंटाळा. असं वाटतं कुठं तर जावं आणि डोंगरात संन्यास घ्यावा, <laughs> पण दोन पोरं कुठं सोडून जावं असं आहे ना. मग चला मस्त असं आज बघा बटाट्याचा मसाला बनवणार, पराठ्याचा मसाला बनाय मस्त मस्त असं बटाटा फ्राय वगैरे करून घ्यायचा बरं का, तेव्हाच छान लागतात. कोण कोण नाही का कच्च्या बटाट्यामध्ये सगळा मसाला टाकतात आणि तसं करतात, तसं नाही करायचं. असं थोडंसं तव्यामध्ये तेल वगैरे घालून मस्त असं भाजीच करायची, मग त्याच्या पराठे बनवायचं, तर खूप टेस्टी लागतात. मग इकडं कणिक पण मळून घेतले आणि मग चला लगेच खूप पराठे तयार करून घेऊया, कारण की पिलूला जायचं आहे स्कूलला. तर चला असे मस्त मस्त पराठे करून घ्यायचे. तर असा गोळा बनवायचा मस्त, कणिक वगैरे चांगली भिजली ना पराठे एकदम छान होतात. आणि एका दादांचा आताच मी एक शॉर्ट टाकला, त्यांचा कमेंट आहे की म्हणते तवा किती घाण आहे. तर तवा घाण नाही आहे दादा, कारण की ते आहे ना मी काळा केला आहे, त्याला ज्वारीच्या भाकरी चिपकत नाहीत आणि असं चांगल्या भाजतात नाही का ज्वारीच्या भाकरी, म्हणून मी तो तवा तसा काळाच बनवला आहे आणि त्याच्यावर एवढं छान पोळ्या वगैरे होतात. तर ते नाही का जर्मनचाच आहे तो, मी त्याला तसा काळा केला आहे कारण की त्याच्यावर छान छान चपात्या वगैरे होतात. बघा असे मस्त पराठे बनवायचं काम चालू आहे इकडं. आणि माझे आज पहिली टाईम पराठे नाही फुटले, बघू शकता असं फुटतात पण थोडेफार फुटलेले आज थोडे. मग असे मस्त मी लाटले. आणि तर माझा तवा असाच आहे बरं का, तर घाण नाही आहे, तुम्ही रोज घासते, तो काळा झाला आहे कारण की त्याच्यावर ज्वारीच्या भाकरी पहिलेच चिपकायच्या म्हणून मी त्याला तसा काळा केला आहे. तर चला त्यांच्या कमेंटला इग्नोर करून चला आपण मस्त असं पराठा बनवूया. तर बघू शकता असं काळा काळा झालं की ते छान चिपकत नाही काय नाही, एकदम भारी होतं. आणि इकडं मस्त झाले बघा पराठा बनवून. आणि पहिला पराठा दिला माझ्या बाळाला. इकडं मस्त असं गरमागरम पराठा दिले आणि लगेच एवढे सारे पराठे बनवले बघू शकता. आणि पाणी पण थंड थंड मस्त वाटतं सकाळी सकाळी. आणि इकडं आहो पण उठलेले, मग त्यांच्यासाठी मस्त असं इकडं नाही का नाश्ता दिला. आणि आहोंना नाहीच दाखवू शकत, आहोंनी कपडेच नाही घातले, नंगे पुंगे आहेत <laughs> म्हणजे टी शर्ट नाही घातलं, पॅन्ट घातली बघा, नाहीतर म्हणताल काय आहे असं बोलत असते मी. आणि मग मग माझं पिल्लू म्हणते मम्मा मला पण बनवायचं आहे. आणि स्वयंपाक केला की मग असं राडा होतोच. आणि मग मस्त असं मी नाश्ता केला. तर आहो म्हणत होते कसले पण ब्लॉग काढते, तर आहोंना काय कळते तेव्हा मलाच कळते सगळं. तर मी म्हटलं असंच बनवायचे. मग असं मस्त पाणी बिस्किट आणि पराठे मस्त खाल्ले बघा, दही आणि पराठे. चला आजसाठी एवढंच.